सोलापूर शहरातील सामान्य कुटुंबातून आलेले, शिक्षणाने पदवीधर व स्वच्छ चारित्र्याचे कार्यकर्ते विजय यादव हे दोन हजार आठ पासून कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहून कार्यरत आहेत. स्थिर राष्ट्रवाद, प्रखर हिंदुत्व व विकासाभिमुख विचारांवर त्यांचा ठाम विश्वास असून सामाजिक, धार्मिक व संघटनात्मक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन व गोमातेला हिरवा चारा अर्पण करून विजय यादव यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला इच्छुक उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी प्रभाग क्रमांक पंधरा ड मधून विजय यादव, प्रभाग क्रमांक पंचवीस सर्वसाधारण महिलेमधून रचना सुरवसे व प्रभाग क्रमांक बारामधून पुष्पलताताई गाजुल यांनी इच्छुक उमेदवारी अर्ज सादर केले. यावेळी जयदेव सुरवसे, डॉक्टर राजेंद्र गाजुल, मल्लिकार्जुन पाटील, किरण पंगुडवाले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. स्वच्छ, निष्ठावंत व जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
भारतीय जनता पक्षाचा गेल्या दोन हजार नऊ पासून कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, कुठलंही पद न घेता सामान्य कार्यकर्ता म्हणून झेंडा घेऊन फिरण्याचं काम केलेलं आहे. पण मी पक्षाला विनंती करतो की पक्ष आज तुम्ही वरती सांगतो सगळ्यांना की सामान्य कार्यकर्ता उमेदवार तिकीट देतो, पण आज आज सगळे तसं कधी काय घडलेलं नाही आहे. त्यामुळे पक्षाला माझी विनंती आहे की माझ्यासारख्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्याला, ज्याने आजपर्यंत कसल्याही पदाची अपेक्षा न करता हिंदुत्ववादी विचारावरती, पक्षाच्या विचारावरती आम्ही काम केलेलं आहे, त्या कामाचा कुठेतरी पक्षाने पक्षश्रेष्ठीने विचार करावा हे मी पक्षाला विनंती करतो व माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा विचार करावा, मला उमेदवारी द्यावी अशी मी त्यांना मागणी करतो.